नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूर, जिल्हा परभणी या ठिकाणी आवक आलेली 4 क्विंटल. कमीत कमीचा दर आहे 13,200 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 13,200 रुपये क्विंटल. जात आहे एक नंबर हळद हळकुंड. बघा, तसेच पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 14,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 14,500 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती नांदेड या ठिकाणी जास्तीचा दर आहे 17,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 14,800 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीचा दर आहे 16,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 15,000 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीचा दर आहे 14,500 रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद हळकुंड.